मुला मुलींना की प्रॅक्टिस केल्याशिवाय, धाडस केल्याशिवाय आणि चुका केल्याशिवाय काहीच बरोबर होत नाही. पहिल्या अटेम्प्टमध्ये कुठलीच गोष्ट बरोबर होतच नाही. तर ते आपल्याला परत परत करायला लागतं. लाज जरी वाटली, भीती जरी वाटली, थोडासा कमीपणा जरी वाटला, आपल्याला लोक काय म्हणतील, आपल्याला हसतील का, हे सगळे डाऊट मनात येणं हे साहजिक आहे. मला नाही वाटत हे तुमच्या वयामध्ये किंवा कोणत्याही वयामध्ये लोकांना कधी ना कधी हे मनात येतच. पण आपण तरीही प्रयत्न केला पाहिजे आणि चारदा केलं तर पाचवींदा आपलं अजून भाषण चांगलं होतं, आपलं लिखाण चांगलं होतं. मी जेव्हा तुमच्या वयाची होती तेव्हा मला पत्रकार बनायचं होतं वाणी काका, आणि तेव्हा मला साहेब नेहमी म्हणायचे, तुला पत्रकार जर बनायचं असेल तर तुला वाचन खूप करायला लागेल. तर मी TV बघणं पूर्ण बंद केलं. मी नुसतं न्यूज चॅनल बघायची आणि नुसतं न्यूजपेपर वाचायची आणि खूप म्हणजे मला असं ठरवलं होतं की हेच करणार, अजून काहीच करणार नाही. असो, ते काय झालं नाही, वेगळंच काही झालं. पण तरीही या सगळ्या प्रॅक्टिसेसनी मला एक गोष्ट खूप शिकवली की आपला विचार नीट मांडणे ही एक खरंच कला आहे. ही सोपी कला नाही आहे. ज्या लोकांमध्ये ही चांगले गुण असतात आपण त्यांना गृहीत धरतो आणि म्हणतो की याला असंच जमलं, पण ते करायला आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला समजतं ते किती कठीण आहे. आज तुम्ही तर एवढ्या लहान वयात इतक्या मोठ्या मोठ्या लोकांसमोर इथे येऊन बोलायचं धाडस केलं. मला अभिमान वाटतो तुमचा, कौतुकही वाटतं. आणि मी हेच सांगेन तुम्हा सगळ्यांना की तुमच्यासाठी तुमच्या हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करायसाठी आम्ही सगळेच तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला ही स्पर्धा असेल, अजून कुठली स्पर्धा असेल, अजून कोणता विषय असेल, आदरणीय साहेब असं एकही आपली मागणी नसते ज्याच्या मागे साहेब आपलं ते पूर्ण करायला मदत करत नाही. एकचदा त्यांनी मला आयुष्यात नाही म्हटलं होतं, ते होतं जेव्हा मी त्यांना म्हटलं मला अमेरिकेला शिकायला जायचं आहे. पण शेवटी ते सुद्धा त्यांनी ऐकलं, कारण माझं वक्तृत्व चांगलं होतं आणि माझी आर्ग्युमेंट बरोबर तिकडे मांडली होती. आणि तेव्हापासून मी पाहत आहे की जी गोष्ट योग्य असेल साहेब त्या गोष्टीला कधीच नाही म्हणत नाही आणि आपल्या तालुक्याच्या मुलामुलींसाठी तर कधीच नाही. तर आपल्या मुलांच्या विकासासाठी त्यांनी जे होलिस्टिक डेव्हलपमेंट केलेलं आहे तालुक्यामध्ये, मग त्याच्यात आपली सगळी तालुक्यातली शिक्षण संस्था असतील, क्रीडा संकुल असतील, सगळं काही जे साहेबांनी उभारलेलं आहे, अवसरीचं कॉलेज असेल, MCRDच्या ज्या शिक्षण संस्था आहे, DG फाउंडेशनच्या मार्फत सुद्धा जे ते स्कॉलरशिप देतात, ह्या सगळ्या एक फक्त आपल्या तालुक्यातल्या मुला-मुलींना घडवायसाठी त्यांनी उभारलेल्या गोष्टी आहेत. ते स्वतः जिल्हा परिषदेच्या शाळेत 11वीपर्यंत शिकले आणि मग ते मुंबईला गेले. आता त्यांची कहाणी मी त्यांनाच सांगू देईल, कारण त्यांच्या तोंडून ती ऐकायला अजून छान वाटेल. पण साहेब, मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही तो अनुभव नक्की सांगा, कारण पराभवातनंही तुम्ही स्वतःला कसे उभारू शकता हे सुद्धा लहान मुलांना आणि या वयाच्या मुलांना जाणणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून खूप शुभेच्छा देईन. इंग्लिशमध्ये 5 मिनटं परत कधी बोलीन. आज माझं भाषण जरा लांब लचक झालेलं आहे, तरीही यूट्यूबवरती आमचे जे काही चव्हाण सेंटरच्या मार्फतही जे कार्यक्रम होतात त्यात माझं निलेश भाऊंसारखं काम असतं, त्याच्यात जराच मला सूत्रसंचालन करावं लागतं आणि.